चला भाऊ, झेंडेवाले गाड्या सोडा, गाड्या सोडा बापू, अहो गाड्या सोडा. चला निकाल रेषेजवळ थांबणारे मागे या. चला सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा भाऊ, गाड्या सोडा. चला पूर्व ध्यानामधून येणाऱ्या बाजूला चला, गाडी सुटण्यासाठी सज्ज झालेली आहे. चला येऊ द्या बापू गाड्या, झेंडेवाले गाड्या येऊ द्या. चला गती घ्या, वेळ कमी आहे आपल्याकडे, आज फायनल घ्यायची आहे. चला चला आता नोंद घेऊ नका भाऊ, पावती बुक बंद करून टाका. चला येऊ द्या भाऊ, सुट्टी मेकर राखीव तासातून या. चला येऊ द्या भाऊ गाड्या, गाड्या सुटलेल्या आहे. मैदानातली लढत चालू झालेली आहे. कशी गाडी पळते बघा, सुंदर सुंदर गाड्यामध्ये लढत चाललेली आहे. बघा कशी लढत चालू आहे आणि कसा धुळा उडतोय. जिगरबाज ड्रायव्हर आणि मैदानी खेळ, खरं खरं डोळ्याचं पाणी पितोय. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर अशी लढत, डोळ्याचं पाणी पेटणारी. चला भाऊ, आत्ता आलेल्या जोडीचे.